हॅलो, कसे आहात सर्वजण? तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. व्हिडिओ अपलोड करायला मला थोडासा उशीर झाला आहे, त्याबद्दल क्षमा करा, कारण तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळं उशीर झालेला आहे. तर माझी पूजा मांडणी, वाचन वगैरे सर्व झालं होतं, आरती करून झाली होती, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला होता. आणि ही टायमिंग आहे चारचं. गौरीच्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, तर तिकडं जायचं होतं. तर संध्याकाळची चहाचीच वेळ होती, म्हटलं की चहा घेऊन जाऊया आणि मग चहा वगैरे घेतला आम्ही दोघांनी, गौरीचं वगैरे आवरलं आणि आम्ही निघालो. आम्हाला येता येता साडेचार वाजले होत्या. तर गौरीच्या शाळेत ना हे छान असं रांगोळी काढली होती मेन एंट्रन्सला, खूप छान काढली होती, खूप आवडली मला. मग गौरीला ना शाळेत सोडलं इथं मॅडमांजवळ, आणि तर गौरीला मॅडमांजवळ सोडलं आणि मॅडम ना या मुलांना सांगत होते की एंट्री कुणाची कधी आहे, कसं बोलायचं, काय करायचं, सर्वांनी छान करा असं सर्वांना समजून सांगत होती. आणि ही मुलं बघा किती छान छान यांचं लुक वगैरे केलेत, खूप सुंदर आणि छान दिसत होते. आणि हे महाभारताची यांचं नाटक असल्यामुळे महाभारतात जी पात्र आहेत ती या मुलांमध्ये हे मुलं साकारणार होते, त्याच्यासाठी त्यांना छान असं रेडीसुद्धा केलं होतं. खूप सग सगळेजणच खूप सुंदर दिसत होते आणि त्यांच्यासोबत एक छान असा सेल्फी व्हिडिओ घेतला आहे मी. खूप खूप सुंदर दिसत होते, म्हणलं की आठवण एक आपली राहील आणि छान वाटलं मला सुद्धा ते. तर व्हिडिओ वगैरे छान घेतला मस्त असा आणि मॅडमांजवळ सोडलं गौरीला, सर्वच म मुलं होती आणि कार्यक्रमात थोडासा वेळ होता अजून. आम्ही आलो खाली ग्राउंडवर, बघा किती गर्दी आहे आणि सर्व हे छोटे छोटे बालकलाकार तुम्हाला सर्व वेषांतरमध्ये वेगवेगळ्या दिसत आहेत. तर कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रम खूप खूप छान असा पार पडला खूप. आणि गौरीचं नाटक झाल्याबरोबर आम्ही आलो होतो घरी, कारण खूप वेळ लागणार होता आणि मला उद्यापनसुद्धा अजून करायचं होतं, पूजा करायची होती, स्वयंपाक, म्हणून मी काही जास्त वेळ थांबले नाही. घरी येता येता तरी पण मला आठ वाजलेल्या. घरी आल्यानंतर पटकन बायकांना बोलवलं, हळदी कुंकू दिलं. तर बायकांना व्हिडिओमध्ये ने कुणाकुणाला यायला नाही आवडलं, तर या दोघीजण होत्या त्यांना आवडलं, माझ्या मैत्रिणी, तर त्यांनाच व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तर त्या माझं छान असं कौतुकसुद्धा करत होते आणि मला खूप खूप भारी वाटलं. पूजा मांडणीची पद्धत किंवा पूजा मांडणी रांगोळी त्यांना खूप खूप आवडली. आणि मी उद्यापन अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं केलं आहे, कारण माझा वेळ शाळेत गेल्यामुळं मला दुसरं काहीच करता आलं नाही किंवा काही आणता आलं नाही. पूर्वतयारी पण क केली नव्हती मी काहीच. आणि उद्यापन आपलं छान असं पार पडलेलं आहे. पूजासुद्धा खूप सुंदर झाली होती आजची.
आणि मला पण एक दोन ठिकाणचं आमंत्रण आलं होतं हळदी कुंकवाला, तिथं पण मी गेलते. आणि मग उशीर झाल्यामुळं मी स्वयंपाक वगैरे केलेला काही शेअर केलेला नाही आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला, नैवेद्य वगैरे दाखवला. म्हणजे नैवेद्य दाखवायच्या आधी परत एकदा मी आरती केली, नैवेद्य दाखवून घेतला आणि जेवणं वगैरे केली. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.